नमस्कार प्रेक्षक माय बापू, मी गोविंद काळे bablu kakade या चॅनलवर पहिल्यांदाच आलेलो आहे. येण्याचं कारण असं की आम्ही तिघंही पिंपरखेड येथे एका लघु चित्रपटाच्या शूटिंगसाठी आलेलो आहोत. त्या लघु चित्रपटाचं नाव आहे झळम. लोकांच्या मनातली अंधश्रद्धा ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, ती कमी करण्याचा हेतू या अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतलेला आहे. त्या माध्यमातून भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शन यांनी या झळम चित्रपटाचं निर्मिती केलेली आहे. आज ते अंतिम टप्प्यात आहे आणि परत परत एकदा तुमचं bablu kakade या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. हे bablu kakade, आपण यांच्याशी बोलू शकता.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव bablu kakade. आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
त्यांचा पहिलाच हा लघु चित्रपट आहे.
आमचा पहिलाच लघु चित्रपट आहे, शॉर्ट फिल्म आहे आमची. सर्वांनी यूट्यूबवर थोडे आवर्जून यावा.
आवर्जून
झळम चित्रपट आहे, हा लिंक पाठवून देत आहोत, तुम्ही अवश्य बघा.
आम्ही तुम्हाला बबलू लिंक टाकतो.
हे सुरेश काकडे आहेत आपले मित्र, अविनाश राठोड हे यांचं नाव. तुम्ही सर्वांनी चित्रपट अवश्य बघा, आम्ही तुम्हाला लिंक टाकून देतो. नमस्कार.
धन्यवाद.